कोरोना की त्रासदी फिर उठ खड़ी हुई है. शासन ने उपाय योजनाएं भी कर रखी है, फिर भी व्यक्तिगत एहतियात बरतना आवश्यक है. इस बात को मद्देनजर रखते अमरावती के पुरातन अंबादेवी मंदिर में सोशल डिस्टेंसिंग व मास्क लगाने सभी भाविकों से विनती की जा रही है. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
दर्शन ही नहीं मिली महाराज.
अरे मैं लाके दे रहा.
नहीं, मैं जाऊंगा ना, आप बोलो ना.
अरे मैं क्या करूँ, मैं जा रहा हूँ उधर.
नमस्कार, मी प्रशांत किटुकले, श्री अंबादेवी संस्थान येथील सेक्युरिटी सुपरवायझर आहे. शासनाच्या आदेशानुसार आम्ही इथे सगळ्यांना मास्क लावण्यासाठी प्रेरित करत आहे आणि सगळ्यांना रिक्वेस्ट करून मास्क लावत आहे. आम्ही बोर्ड वगैरे लावलेले आहे, इंटिग्रेशन सर्वांना दिलेले आहे आणि संस्थानचे सेक्रेटरी सर आहे, त्यांनी पण आम्हाला ऑर्डर दिलेली आहे की सर्वांना मास्क लावण्याच्या विनंती करा. आम्ही सर्वांना मास्क लावण्याचे विनंती करत आहे. श्री अंबादेवी संस्थान, सिक्युरिटी सुपरवायझर, अमरावती.